देवगाव रंगारी येथील बालाजी मंदिरात चोरीचा प्रयत्न, चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. कन्नड तालुक्यातील देवगाव रंगारी येथील बालाजी मंदिर गल्ली परिसरातील प्राचीन बालाजी मंदिरात चोरट्यांनी चोरी करण्याचा प्रयत्न केल्याची घटना बुधवारी रोजी मध्यरात्री सुमारे 2च्या सुमारास घडली. शांत व धार्मिक वातावरणासाठी ओळखल्या जाणाऱ्या या परिसरात घडलेल्या घटनेमुळे नागरिकांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. दोन चोरट्यांनी प्रथम बालाजी मंदिर गल्लीतील श्रीराधा कृष्ण मंदिराची कुलूप तोडण्याचा प्रयत्न केला, मात्र ते अपयशी झाले. त्यांनी शेजारील बालाजी मंदिराची कुलूप तोडून आत प्रवेश केला. हे मंदिर अनेक दिवसापासून बंद असल्यानं आत कोणती मौल्यवान वस्तू नसल्यामुळे मोठी चोरी टळली. मात्र चोरट्यांनी मंदिरातील काही साहित्याचे तोडफोड करून नुकसान केले. ही संपूर्ण घटना परिसरात लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. फुटेजमध्ये दोन चोरटे हाफ पॅन्ट घालून व तोंडाला रुमाल बांधून मंदिर परिसरात फिरताना व कुलूप तोडण्याचा प्रयत्न करताना स्पष्ट दिसत आहे. हा प्रकार सकाळी नागरिकांच्या लक्षात आल्यानंतर तात्काळ पोलिसांना माहिती देण्यात आली. या भागात जैन मंदिर, सत्संगुजी मंदिर यासारखी अनेक धार्मिक स्थळे असून तेथे दिवसभर भाविकांची मोठी वर्दळ असते. मात्र वाढत्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. मंदिर परिसरात अधिक सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या घटनेची नोंद देवगाव रंगारी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून सहाय्यक फौजदार संदीप राजपूत आणि दिवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. महेश जगदाळे, वैजापूर.